साडी भेट दिली.
बरं. काय म्हणजे बोलवलं होतं का तुम्ही स्वतः आलेलो होता?
नाही नाही, रिक्षा पाठवली होती त्यांनी.
कोणी पाठवली होती?
इथूनच कार्यालयापासून.
इथून कार्यालयामधून पाठवली होती.
हो हो.
मी स्वतः तुम्ही आलो नव्हता?
नाही नाही, त्यांनी रिक्षा ते यायचं सोडायचं.
नाही नाही, बोलवलं होतं.
बोललो होतं. कोण कोणी बोलवलं होतं?
म्हणजे आमचे शेजारचे होते ना, तसे मी तिकडली आहे विदर्भातली अकोला, पण ते आमच्या शेजारचे होते, ते म्हणत होते की चला बा माझ्यासोबत.
हा. हा.
काय साडी वाटायला लागलेत, जेवण वगैरे ठेवले, साडी जेवण ठेवले.
हा. जेवण ठेवलं होतं.
हम्म.
नाही नाही, कधी काही माहितीच नाही आपल्याला जास्त. हा.
कामाविषयी काय माहिती
नाही, म्हणजे माहितीच नाही आपल्याला जास्त, त्याच्यामुळे काय माहिती नाही.
नमस्कार, लोकशक्ती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी नामदेव लकडे. आपण आज इसबाव येथील श्रीराम मंगल कार्यालयामध्ये आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून आज रक्षाबंधन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आज आपण या ठिकाणी बऱ्याच महिला आल्या आहेत, तर त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया. कुठून आला आहोत आपण?
इथूनच आलोय पाणी.
कुठून आलात?
इसबाई.
नाव काय तुमचं?
नाझिया मुलांनी शेख.
आज काय म्हणजे काय कार्यक्रम होता?
आवताडे साहेबांचा हळदी कुंकाचा.
काय हळदी कुंकाचा. काय आपण काय भेट काय देण्यात आली?
साडी भेट दिली.
बरं. काय म्हणजे बोलवलं होतं का तुम्ही स्वतः आलेलो होता?
नाही नाही, रिक्षा पाठवली होती त्यांनी.
कोणी पाठवली होती?
इथूनच कार्यालयापासून.
इथून कार्यालयामधून पाठवली होती.
हो हो.
मी स्वतः तुम्ही आलो नव्हता?
नाही नाही, त्यांनी रिक्षा ते यायचं सोडायचं सगळं.
काय आपली प्रतिक्रिया काय आहे? आज कार्यक्रम एवढा मोठा झाला आहे.
हो, छान झाला आणि आम्ही ऐकण्यासाठी स्वतः आलो.
हा. पण कुणी बोलवलं होतं का मी स्वतः स्वतः कुठे आलेला आहे?
नाही नाही, बोलवलं होतं.
बोललो होतं. कोण कोणी बोलवलं होतं?
म्हणजे आमचे शेजारचे होते ना, तसे मी तिकडली आहे विदर्भातली अकोला, पण ते आमच्या शेजारचे होते, ते म्हणत होते की चला बा माझ्यासोबत.
हा. हा. बरं बरं. म्हणजे त्यांनी बो- गाडी आलेली होती पाठवायला?
मी आले. नाही नाही, गाडी नव्हती आली, आम्ही आमच्या रिक्षाने आलो.
बरं. हा. पण बरं. हा, म्हणजे स्वतः पैसे खर्च करून आले.
हो.
ठीक आहे. काय नाव काय तुमचं?
आशा काळे.
आशा काळे. कुठून आला तुम्ही?
इसबावीवरून.
काय आज काय भेट दिलेली, एवढा मोठा कार्यक्रम केला आवताडे साहेबांनी, साड्यांची वाटप होतं.
अं, साड्यांची वाटप होतं. हा, मला वेळ झाला थोडा, म्हणजे रक्षाबंधन निमित्त.
म्हणजे कशा कशा निमित्त होतं? बरं. बांधली काय आज काय कार्यक्रमात काय भेट दिली तुम्हाला?
हा, हळदी.
काय साडी वाटायला लागलेत, जेवण वगैरे ठेवले, साडी जेवण ठेवले.
हा. जेवण ठेवलं होतं.
हम्म.
नाव काय आहे तुमचं?
वंदना कोळे.
कुठून आला तुम्ही?
इसबावीत.
इसबावी. काय आज काय कार्यक्रम होता इथं?
हळदी कुंकाचा.
हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. काय आमदार समाधान आवताडेंच्या बरोबर म्हणजे भेट झाली का काय?
भेट वरती नाही झाली, पण भेट झाली.
भेट झाली. काय आज काय भेट देण्यात काय आलं? रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे समजतंय.
भेट देण्यात आली की.
काय दिले?
गिफ्ट दिले की.
काय पण काय दिले?
साडीच असेल.
नाही, पण काय असेल का आहे?
असेल की साडी आहे.
आहे.
कधी बोल.
कार्यक्रम घेतला काय म्हणजे जेवण वगैरे होतं का काय?
हो, जेवण वगैरे सगळं होतं.
बरं, काय भेट काय दिली तुम्ही?
भेट काय, साडी दिलेली आहे.
सर्वांना साडी वाटप केली.
हो, साडी वाटप.